त्या साईडला बरोबर होतं ना? क्लोजमध्ये येतं ना? हा, इथे आहे ना राजा.
लोकशाही तंत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज जे आहेत आपण लोकशाही तंत्र पाहत आहात आणि आज जे आहे तर बीड जिल्ह्याच्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना आज जे आहे तर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ इथे जे आहे तर करुणा धनंजय मुंडे येथे आलेले आहेत. त्यांच्यावर ज्या यापूर्वी जे अन्याय अत्याचार झालेला आहे आणि ज्या पीडित आहेत आणि त्यांच्यावर जे आज त्या अन्याय विरुद्ध ते आवाज उठवत आहेत आणि आज लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि रिंगणात असताना जे आहे तर अधिक ते अधिक मत कसे मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, त्यांच्यावर जे षडयंत्र करून जे आहे त्यांच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवणे, जाणीवपूर्वक तुरुंगात डांबणे, अशा जे आहे तर प्रस्थापित राजकीय असणारे धनंजय मुंडे यांच्याकडून जे त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, ते अन्याय अत्याचाराला जे आहे तो तोंड देऊन ते जे आहे आज राजकीय राजकारणात सक्रिय झाले असून लोकसभेच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि स्वतःचा पक्ष त्यांनी उभारलेला आहे आणि त्या पक्षाच्या माध्यमातून ते आज जे आहे ते लोकसभेची निवडणूक लढत आहेत. तर त्यांच्याकडून आपण त्यांची आपबीती व या येणाऱ्या लोकसभेमध्ये जे उमेदवार आहेत त्या त्या येणाऱ्या लोकसभेच्या उमेदवारीतून निवडून गेल्याच्या नंतर जिल्ह्यासाठी काय विकास करतील आणि जिल्ह्यासाठी काय कार्य करतील या त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. आणि आपल्यासोबत आहे धनंजय करुणा मुंडे.
नहीं, गाड़ी नहीं मारती थी.
आज जे आहे तर आपण राजकीय राजकारणामध्ये सक्रिय झाला असून स्वतःचा पक्ष उभारला आणि स्वतःच्या पक्षाच्या माध्यमातून जे समाजकार्य करताय त्याबद्दल काय सांगताल आपण? आज जे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
मी हेच सांगणार की मी करुणा धनंजय मुंडे आणि माझ्या चिन्ह जे आहे हिरा आहे, 6 नंबरचा बटन दाबून मला भरभराटी मतांनी विजयी करा, क्योंकि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन लोकांची गरज आहे आणि जे सगळे पक्ष एकत्र आलेले आहे आणि जनता जे आहे ते अपक्षाची विरोधी पक्षाची भूमिकामध्ये आहे. आज जनतेला काय कळत नाही की आम्ही कोणाला मतदान देऊ, कोणाला नाही देऊ. आजपर्यंत लोकांच्याकडे ऑप्शन नाही होता, <clears throat> पर्याय नाही होता. तो आज मी एक नवीन पर्याय देत आहे. आज स्वराज्य शक्ती सेना पक्ष उभा केलेला आहे, ज्याच्याकरता मी स्वतः उमेदवारी, माझी स्वतः उमेदवारी टाकलेली आहे लोकसभेची. त्याच्यामुळे मी एकच बोलते की माझ्या 3 वर्षाच्या काम बघून फेसबुक, इंस्टाग्रामवरती आज मी खूप काम केलेले आहे. कोणत्याही पदावर न असताना मी खूप काम केलेले आहे. पण बीडची जनताला, महाराष्ट्राची जनताला असं वाटते की जरी मी पुढे आपला काम चालून ठेवू, तो हात जोडून विनंती आहे की मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या.
धनंजय मुंडेकडून जे तुमच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, जे तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला, त्याबद्दल काय सांगताल आपण?
ते तो खूप अन्याय केलेला आहे. सगळ्यांनी बघितलेलं आहे की मला खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला आणि त्यावेळे एकदा नाही, दोनदा टाकला गेला. 16 दिवशीसाठी बीडमध्ये ठेवला मला आणि परत मला येरवडामध्ये टाकला गेला. 45 दिवस तिकडे ठेवला आणि तिकडे पण ज्यावेळे मी हे बघितला की आज फक्त मला नाही, खूप गोरगरीब कार्यकर्ता आहे, एक 75 वर्षाची आजी आहे, त्यांना पर राजकारणी लोकांनी जेलमध्ये टाकलं आहे. त्या बघून मी राजकारणमध्ये आली आणि माझ्या हृदय परिवर्तन झाला आणि मी स्वतःचा पक्ष उघडलेला आहे आणि मी एक दृढ संकल्प ठेवलेला आहे की मी पूर्ण बीडच्या नाही किंवा पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारण बदलणार आहे.
लोकसभेच्या उमेदवारीतून तुम्ही जर निवडून आलात आणि खासदार झालात तर शेतकऱ्यांसाठी काय विकास करणार आहेत तुम्ही?
शेतकरी लोकांना सशक्त करण्या माझा पहिला उद्देश आहे, क्योंकि आज शेतकरी लोकांना मला त्यांच्या शेती जे पीक आहे त्यांचा चांगला भाव मिळो अशी माझा प्रयत्न होईल. ऊसतोड कामगारांना न्याय मिळो, त्यांचे ऊसतोड कामगार जे बाहेर जातात ऊस तोडण्यासाठी त्यांचे मुलाबाळांना चांगला चांगला शिक्षण मिळो.
म्हणजे ऊसतोड कामगाराच्या हातातला कोयता जे आहे तर बाजूला सारण्याचं काम करताल की पुन्हा ऊसतोड मजुरांच्या हाती कोयता देण्याचं काम करताल आपण?
नाही, ऊसतोड कामगारचे हातामध्ये जरी कोयता राहील ते आपल्या जिल्ह्यामध्ये राहील.
म्हणजे जिल्ह्यातील ऊसतोड कामगाराच्या हातातला कोयता तुम्ही खासदार झाला तरी सुटणार नाही असं म्हणताय का तुम्ही?
नाही, राहील तो आपले इकडे राहील, क्योंकि देखिए जिसका ज्यांच्या जैसा काम आहे त्या त्यांची आवडीचं काम आहे, तो आपण सोडणारे कोणी नाही आहे.
म्हणजे ऊस तोडायला लोक आवडीने जातात असं म्हणायचं का तुम्हाला?
मी ऐका ना, ऐका ना, नाही, ते त्यांच्या वर्क आहे, त्यांचं काम आहे.
हा,
तो जरी आपण असे बिझनेस उभारू, MIDC आहे पण त्याच्यामध्ये काम नाही, तो आपण असे काम उभारू ज्याचे करताना ज्या लोकांना असे आवडेल की आम्ही काम करणार, तो त्या लोकांना काम करू शकता. ज्या लोकांना असं वाटते की नाही आपल्याला आपला ऊस तोड काम आहे, तो आपण ऊस तोडणार आहे, तो पण त्याच्यासाठी मी बीडमध्ये कारखाने उभे करणार. पण जे वेगळे क्षेत्रामध्ये जाण्याची गरज पडते हे लोकांना, ते पडू देणार नाही.
तर मराठा आरक्षणासाठी काय करणार आहेत तुम्ही भविष्यात आता?
थांबा थांबा जरा.
मराठा आरक्षणासाठी मी काय आत्ता बोलू शकत नाही.
हो सर, बरं, बाईक चालू जरा एक मिनिट.
पूर्ण पाठिंबा मी दिलेला आहे, सगळ्यांनी बघितलेला आहे. वेळोवेळी मी पाठिंबा दिलेला आहे.
थांबा ना मग.
ज्यावेळी जाळपोळ होती त्यावेळे सगळे मंत्री, आमदार, खासदार मुंबईमध्ये होते, पण एकटी करुणा धनंजय मुंडे बीडमध्ये होती. आणि ज्यावेळे लाठीचार्ज केला होता जरांगे भाऊवर, त्यावेळे पण मी रात्री 2:30 वाजता गाडी चालवून स्वतःची मुंबईपासून अंतरावली गेली, हॉस्पिटलमध्ये पूछताछ करण्यात गेली.
समाधान बोलल्या
आणि पहिल्या ज्या जीत झाली मुंबईमध्ये त्यावेळे पण पहिला बुके मी दिलेला आहे. तो वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे. आणि पुढे काय करायचं आहे, मला आरक्षण मी आता शब्द देऊ शकत नाही. हा, जरी माझी सरकार आली, 100% माझे आमदार आले आणि 100% माझी सरकार आली तो 100% याच्यावर मी काही शब्द देऊ शकते, पण आता मी काही शब्द देऊ शकत नाही.
म्हणजे फक्त हे जे तुमचं राजकारण आहे, तर तुमच्यावर जे अन्याय अत्याचार झाला त्याचा प्रतिशोध घेण्यासाठी आहे की समाजासाठी काय करून दाखवण्याची मनामध्ये जिद्द आहे?
नाही, माझ्यासाठी जे अन्याय झाला ते मी विसरलेली आहे. त्यावेळी मी विसरलेली आहे. कुठे कोणत्या वेळी मी विसरली माहिती आहे तुम्हाला? ज्या वेळे येरवडा जेल मध्ये मी बघितलेला की एक 75 वर्षाची आणि ते फॅमिलीचे 9 लोक होते आणि त्याच्यामध्ये आणि बाहेर काढणारा कोणी नाही होता, त्या लोकांनी मी काढलेला आहे. आणि ते 75 वर्षाची जी महिला होती ना, आणि खूप कार्यकर्ता बघितलेले आणि तुम्ही बघितलेलं आहे की शिवराज बांगर, बबन गीते, प्रकाश मुंडे असे लय लोकांना हे लोकांनी जेलमध्ये टाकला गेला आहे. फक्त मी एकटी नाही आहे ज्यांना जेलमध्ये टाकला गेला.
आज जे स्वराज्य शक्ती सेना हे जे उभारलेली आहे आपण, त्याचा मूळ उद्देश काय आणि ग्रामीण भागापर्यंत आपले जे पक्ष आहे पोहोचलेला आहे का?
जसा तुम्ही सांगितला की तुमच्या अन्यायावर तुम्ही काम करत आहे की लोकांचे पक्ष याच्यासाठी काढलेला आहे की आज जे लोकांवर जे अन्याय अत्याचार चालू आहे, शेतकरी आत्महत्या, युवा बेरोजगार आत्महत्या, आता जवळजवळ 1,02,000 शेतकरी आत्महत्या झालेली आहे. तर हे जे सगळे आपल्याला संपवायचं आहे आणि गोरगरीब लोकांवर खोटे नाटे केस करण्याची जे पद्धत चालू आहे बीडमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे तोंड उघडतात त्यांच्या तोंड जेलमध्ये टाका आणि पूर्णपणे बंद करा, हे पद्धत जे चालू आहे, जरी हे आपल्याला संपवायचं आहे तो आपल्याला नवीन पक्षाच्या माध्यमातून एक क्रांती घडावं लागेल, नाही तो राजकारण तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
आज जे तुमची प्रचार रॅली किंवा प्रचार सभा वगैरे दौरा चालू आहे माजलगाव तालुक्यात, यामध्ये आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो याच्यातून जनतेचा?
तुम्ही बघितलेला आहे, खूप छान प्रतिसाद आहे. आणि हे जे तरीका मी शोधलेला आहे की लोकांच्याकडे जाण्याचा, तो लोकांचे काम करायचे, तो लोकांमध्ये जावं लागेल, तेच मी करते. मी मोठी मोठी सभा घेणार नाही, पण असाच रोड शो छोटा करून आणि कॉर्नर कॉर्नरवर लोकांचे विचार बदलून मला लोकांचे विचारधारा बदलायचा आहे आणि लोकांचे प्रश्न जाणण्याची मला गरज आहे, क्योंकि मी लोकसभामध्ये जाणार आहे, तो कोणते मुद्दे मांडणार आहे तिकडे, ते मला जाणण्याची गरज आहे.
आता जे काही शेतकऱ्यांना तुम्ही शब्द दिला की तुम्ही जे आहे तर माजलगावच्या आठवडी बाजारात फिरलात आणि शेतकऱ्यांना तुम्ही काही शब्द दिला की यापुढे जे आहे ते तुम्हाला खाली बसायची गरज पडणार नाही, भविष्यामध्ये जर निवडून आलात तर माजलगावचा आठवडी बाजाराचा प्रश्न तुम्ही सोडवणार का?
100%. आणि जे घाण पसरलेली आहे ते तो मी मतलब काय पण होऊ द्या, पण ते जे नाली वाली घाण पडलेली आहे ना, तुम्हाला माहिती आहे आज पण मी कोणत्या पदावर नाही आहे तरी पण खूप काम करून दाखवलेलं आहे.
म्हणजे निवडून आलात किंवा नाही बी आलात तरी तुम्ही आंदोलन उभारणार का यासाठी?
आंदोलन नाही, मी काम करून दाखवणार. मी आंदोलनकारी महिला नाही आहे, मी काम करून दाखवणारी महिला आहे. हे भाईजान आहे, ते ये बात के ये गवाहदार ये भाईजान आए, ये माजलगांव के आए। तो ये काम मैं नहीं भी जीती तो भी ये काम मैं करके दिखाऊंगी। ये नाली, ये लोग इंसान है, जानवर नहीं, पर इनको इन जानवरों से भी बदतर पटक के रखा। ये नाली ये किस लिए करी है? इसके लिए कोई पद की ज़रूरत नहीं है ये नाली हटाने के लिए कि मैं आमदार हूँ, खासदार हूँ तो ये नाली हटेगी। नहीं, क्यों ऐसे क्यों जानवर जैसे पटक के रखा है इन इंसानों को? ये क्यों? इसके लिए कोई पद की ज़रूरत नहीं है। पर यदि मैं जीती तो ये नालियाँ सिर्फ यहाँ से नहीं, पूरे बीड़ से, पूरे महाराष्ट्र से हटेगी, ये शब्द देती हूँ।
आज जे आहे तर माजलगाव मतदारसंघामध्ये जे तुम्ही प्रचारासाठी जे गावोगावी फिरतात एवढ्या उन्हाच्या पहाऱ्यामध्ये, त्यावेळेस जे तुमचा कार्यकर्त्यांचा ताफा आहे, यामागे कुठेतरी कुठल्या दुसऱ्या राजकीय पक्षाचं तुम्हाला पाठबळ आहे का?
नाही, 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 राजकीय पक्षाच्या पाठबळ आहे नाही मला आणि मला गरज पण नाही आहे, क्योंकि जे माझे हिरेसारखे, सोना तो छोटी गोष्ट आहे, पण जे माझे हिरेसारखे कार्यकर्ता आहे ते खूप मोठे आहे, क्योंकि माझ्यासाठी. आणि हे लोक राजकारणी नाही आहे, हे लोक क्रांतिकारी आहे. आणि तुम्ही बघू शकता, इतकी उन्हामध्ये मी गाडीवर उभे आहे, पण माझे कार्यकर्ता भग भग के, अरे गाड़ी में भी बैठ के आप प्रचार नहीं कर सकते, कोई नहीं कर रहा है, पर मेरे कार्यकर्ता भाग भाग के, ऐसे पैदल भाग भाग के लोगों को पेम्पलेट बांट रहे हैं. तो ये मेरे हीरे जैसे कार्यकर्ता, जैसे राम जी ने बंदरों की सेना लेके लंका पे जीत पाई थी, पांच पांडवों ने, पांच पांडव थे फिर भी सामने कोटि सेना थी, विजय प्राप्त की थी. हमने देखा है कि 500 करोड़, 1000 करोड़ की पिक्चर को भी एक साधारण हीरो फ्लॉप कर देता है. ऐसे ये पिक्चर हिट होने वाली है करुणा मुंडे के नाम की, क्योंकि उसके पीछे मेरे बहुत सारे शिद्दत वाले कार्यकर्ता हैं, बहुत ज़्यादा तो नहीं पर हीरे सारखे.
तुमच्या कार्याच्या बळावर जे तुम्ही मत मागताय की मुंडेच्या नावावर मत मागता?
नाही, नाही, नाही. हां, कामचे तुम्ही बघितलेलं आहे आणि तुम्ही ऐकला पण की मी लोकांच्या एकच एकच बोलते की तुम्ही माझं काम बघा. 3 वर्ष जे मी काम केलेलं आहे तुम्ही पहिल्यांदा बघा, नंतर मला मतदान करा, नाही तर मला पण करू नका, क्योंकि मी खोटी महिला नाही आहे, खोटारी महिला नाही आहे. त्याच्यासाठी माझे काम बघा 3 वर्षाचे, नंतर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन वाटते की नाही ताईने चांगले काम केले तरी तुम्ही मतदान करा, नाही तर करू नका. आणि हे शपथपत्र पण करून दिलेलं, आजपर्यंत कोणी करून दिलेला नाही आहे. आज कोणी व्यक्ती असा केलेला नाही आहे. आज आप काम कर रहे तो आपको चाहिए. आज कोई ऐसा व्यक्ति नहीं जो बोलेगा कि मैं काम करूंगा दिन रात 24 घंटे पर मुझे पगार नहीं चाहिए. ऐसा है क्या कोई? कोई नहीं है. पर मैंने शपथ पत्र दिया है की मेरी 4 लाख दर महिने की तनख्वाह आणि पेन्शन आणि पगार मी बीडची जनताला देणार आणि याचे पुढे मी 5 वर्ष 1 रुपयाची प्रॉपर्टी खरेदी करणार नाही, क्योंकि 5 साल में देखते, 5 वर्ष में आमदार खासदार तो 5,000 कोटी के मालिक हो जाते, 10,000 कोटी के मालिक हो जाते, पर बीड़ की जनता वहीं के वहीं, नालियाँ, तुमलेनी नालियाँ, अपन ने जो अवस्था देखी अभी है ना, पर यहाँ के नेता, मंत्री, खासदार कितने कोटी के मालिक है? 50-50 हजार कोटी के मालिक. और यहाँ की बीड़ की जनता, अभी आपने देखी अवस्था ना, कचरा उठाने में कितना पैसा लगेगा, कितना पैसा लगेगा ये नाली को सुधारने में? ज़्यादा से ज़्यादा 50,000, मैं कल देती हूँ, आप करवाइए ये काम. क्या बड़ी बात है इसमें? क्या बड़ी बात है, बताइए. ये गंदी नालियाँ साफ करवाने में 50,000.
आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मी लोकशाही तंत्र हे चॅनलच्या माध्यमातून हात जोडून, पेड पडून तळतळाती विनंती करत आहे की जास्त जास्त एक मतदान तुमच्यासाठी, स्वतःसाठी द्या, तुमचे विकासासाठी द्या, बीडचे विकासासाठी द्या. अरे गुड्डी को देखना पप्पी कहाँ है?
39 बीड लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सौ करुणाताई धनंजयराव मुंडे यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. सर्व माजलगावकरांच्या वतीनं त्यांनी अत्यंत उत्साहामध्ये, अत्यंत आनंदामध्ये, अत्यंत उत्स्फूर्त असा त्यांना प्रतिसाद भेटलेला आहे आणि त्यांची फेरी यशस्वी झाली आहे. म्हणून मी पंकज कुमार साळवे पेंटर स्वतः त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. ताई, स्वागत आहे तुमचं माजलगावमध्ये.
खूप खूप धन्यवाद.
आम्ही सुद्धा प्रचंड ताकदीनं काम करू.
और एक बात और बोलूंगी मैं आपको कि ये लोग जो अपनी पत्नी को झूठे केसों में जेल में डाल सकते हैं, ये लोग जो जिला अधिकार्यालय में मुझे धनंजय मुंडे के गुंडे ने मुझे मारा पीटा कि मैं बीड़ छोड़ के चली जाऊं, इतनी बुरी तरीके से मेरे साथ मारहाण करी, तो ये जो गिरे हुए लोग हैं गुंडागर्दी वाले, ऐसे लोगों को हटाने का आपके पास सिर्फ यही लोकसभा मौका है.
हा, सांगा ताई.
इसलिए हाथ जोड़ के विनती है. और आज तक मुझे वो जिला अधिकारी कार्यालय से मेरा सीसीटीवी फुटेज नहीं मिला है. इतना लोकशाही खत्म करने की जो पद्धत है, आज मैं हूँ, कल को आपके घर की भी बहन बेटियां हो सकती है, आप लोग भी हो सकते हैं. इसलिए हाथ जोड़ के विनती है कि मैंने जो पाँव उठाया है वो कोई नहीं उठाएगा, ना भूतो ना भविष्यति. आज मैंने उठाया है तो मुझे संधि दीजिए. इसके बाद, जीतने के बाद मैं आने वाली जिला परिषद, पंचायत समिति, नगर पालिका में युवक नवयुवतियों को खड़ा करके एक क्रांती ऐसी घडूंगी, फक्त बीडच्या नाही, पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण आपल्याला बदलायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे घाण पसरलेली आहे ते राजकीय घाण आपल्याला साफ करण्याच्या एक संधी भेटली पाहिजे. धन्यवाद. हे फूल उठा लो अच्छे से.